नमस्कार, मी डॉक्टर सिद्धेश्वर एकनाथ चोले. आम्ही आलेलो आहोत आता सध्या कोरडेवाडी या ठिकाणी. तर जयश्रीताई उंबरे पाटील, राज्यश्रीताई उंबरे पाटील या ठिकाणी 9 दिवस झालं त्यांचं आमरण उपोषण आहे आणि याच्याकडे कुणीही लक्ष देत नाही. त्यांच्या मागण्या काय आहेत हे आपण आता जाणून घेणार आहोत. आज 9 दिवस झालं तरीही ताईनं अजून काहीही घेतलं नाही आणि याच्याकडे कुणीही लक्ष देत नाही. माझी एक प्रशासनाला, मोठ्या नेत्यांना एक विनंती, या ताईच्या जर तब्येतीला काही झालं तर या ठिकाणी हे बाबा बसलेत, मदन सर बसलेत, हे सर्वजण बसलेले आहेत, तर हे गप्प बसणार नाहीत आणि आपण ताईंना पण विचारणार आहेत. ताई, कितवा दिवस आहे आज उपोषणाचा?
कोरडेवाडी साठवण तलावास पाणी उपलब्धता प्रमाणपत्र देण्यात यावे या संदर्भामध्ये मी मागच्या वर्षीसुद्धा आमरण उपोषण केलं होतं, जे 11 दिवसांचं होतं आणि यावर्षीसुद्धा आज उपोषणाचा 9वा दिवस आहे. मागच्या वर्षीचं उपोषण राज्याचे माजी उपमुख्यमंत्री व सध्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या फोनद्वारे आश्वासनानंतर आम्ही ते सोडलेलं होतं. परंतु मला सर्वांना एकच सांगायचं आहे की सरकार म्हणून, प्रशासन म्हणून अद्यापही कोणीही दखल घेतलेली नाहीये. 6व्या दिवशी जर का तहसीलदार भेट द्यायला येतात, ही खरंच कोरडेवाडीकरांची आणि बीड जिल्ह्याची एक शोकांतिका आहे. आणि मला परत तुम्हाला सर्वांना एक सांगावंसं वाटते की आज सुद्धा जलसमाधी आंदोलन गावकऱ्यांनी केलं तरी स्थानिक आमदार, स्थानिक बीड जिल्ह्याचे खासदार, कुठलेही प्रतिनिधी या उपोषणाला भेट द्यायला आलेले नाहीयेत. म्हणजे मला असं वाटते की सर्वसामान्यांनी ज्यांना खुर्चीवर निवडून दिलंय त्यांनी फक्त मतांचा वापर करायचं ठरवलंय या शेतकऱ्यांचं आणि आश्वासनावरती ही जनता ठेवलेली आहे. पण केजचे जे आमदार आहेत, माझा कुठल्याही व्यक्तीवरती रोष नाहीये, पण आमदार म्हणून तुम्हाला प्रतिनिधित्व करण्यासाठी दिलेलं आहे. तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असताना कोरडेवाडी हे गाव सुद्धा तुमच्या अंतर्गत येतं, जिथून तुम्ही लीडने निवडून येतात, पण त्या गावाकडे पाठ फिरवतात. आज मला असं सांगायचंय तुमच्या या प्रसार माध्यमातून की केजचे आमदार हरवलेले आहेत, पहिले त्यांना शोधून देणाऱ्यांना आम्ही 1 लाख रुपये बक्षीस जाहीर करतो.
बघा, या ठिकाणी फडणवीस साहेबांनी गेल्या वर्षी शब्द देऊनही त्यांनी पाळला नाही आणि याला जबाबदार कोण? तर मदन सर, काय म्हणणं आहे याच्यावर तुमचं?
बघा, या ठिकाणी गेले 9 दिवसापासून छत्रपती धर्मवीर संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून आमच्या भगिनी राज्यश्रीताई राठोड यांचं आमरण उपोषण चालू आहे. परंतु या प्रशासनाने कुठल्याही प्रकारची या उपोषणाला ची दखल न घेतल्यामुळे आम्ही गेल्या 2 दिवसापूर्वी केजमध्ये तहसील कार्यालयासमोर बैलगाडी मोर्चा नेलता, तरीसुद्धा या शासनाला कुठल्याही प्रकारची जाग न आल्यामुळे गेल्या 9 दिवसापासून उपोषण सुरू आहे. आज देखील आम्ही समस्त गावकऱ्यांनी या उपोषणाला पाठबळ देण्यासाठी जलसमाधी आंदोलन केलं, तरीसुद्धा प्रशासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. प्रशासनाला वाटतंय की बाबा आम्ही गावकरी हे शांत आहेत, परंतु जर ताईच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर आम्ही शांततेत बसणार नाही. संपूर्ण गाव हे पेटून उठन नव्हे तर आमच्यासोबत संपूर्ण मराठवाडा, महाराष्ट्र पेटून उठल आणि या प्रशासनाचे झोपलेले कान आम्ही नक्कीच जागे करू, एवढं मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
ओके. ताई, कितवा दिवस आहे आज उपोषणाला?
नमस्कार. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बाळराजे आवारे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राजश्रीताई उंबरे पाटील गेले 9 दिवस झाले उपोषण करत आहेत. आज उपोषणाचा 9वा दिवस आहे ताईंचा आणि आम्ही प्रशासनाकडे आमच्या 5 मागण्या घेऊन उपोषणासाठी गेले 9 दिवस झाले इथं कोरडेवाडी इथं थांबलेलो आहोत. आमच्या उपोषणाच्या मागण्या आहेत की कोरडेवाडीमध्ये साठवण तलावासाठी पाणी उपलब्धता प्रमाणपत्र हे शासनाने ताबडतोब दिले पाहिजे, कारण इथल्या गोरगरीब जनतेचा पाण्याचा जो प्रश्न आहे तो प्रश्न खूप मोठा गंभीर प्रश्न आहे आणि त्याच्यावर तोडगा म्हणून त्यांनी पाण्याचा हा प्रश्न त्यांचा सोडवला पाहिजे. तसेच शासनाने तसेच ज्ञानराधा जी काही बँक आहे त्या बँकेची सर्व मालमत्ता त्यांच्या ताब्यामध्ये घेतली पाहिजे आणि त्याचा निलाव करून त्या बँकेच्या माध्यमातून जे काही पैसे येतील ते सर्व त्या बँकेच्या ठेवीदारांमध्ये वाटले पाहिजेत. तसंच मराठवाडा आणि सोलापूरमध्ये जे काही शैक्षणिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांची शैक्षणिक फी माफ केली पाहिजे, हे देखील आपली तिसरी मागणी आहे. आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे हे देखील आपली मागणी आहे, कारण शेतकऱ्यांची कर्जमाफी होणे हे आता ओला दुष्काळ येऊन गेल्यामुळे हे देखील आता काळाची गरज आहे की शेतकऱ्यांची देखील कर्जमाफी झाली पाहिजे. तसंच सरकारने ओला दुष्काळ जाहीर केलेला आहे, पण फक्त जाहीर करून काय होत नाही, शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 50,000 रुपये दिले पाहिजेत, ही देखील एक मागणी घेऊन आपण उपोषणासाठी गेले 9 दिवस झालं कोरडेवाडी या ठिकाणी आहे.